राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते व खासदार प्रफुल्ल पटेल यांनी सूरज चव्हाण यांच्या फेरनियुक्तीबाबत स्पष्टीकरण दिलं. सूरज चव्हाण हा आमच्या पक्षाचा जुना आणि ज्येष्ठ सहकारी आहे. काम करणाऱ्या माणसाकडून काही चुका झाल्या म्हणून त्याला पदावरून दूर केलं होतं, पण त्याला जबाबदारी द्यायला हवी म्हणूनच त्याची पुन्हा नियुक्ती करण्यात आली आहे. या निर्णयावर पक्षामध्ये कोणतीही मतभिन्नता नाही, असं पटेल म्हणाले. माजी युवक प्रदेश अध्यक्ष सूरज चव्हाण यांची काही काळापूर्वी छावा संघटनेच्या नेत्यांना मारहाण केल्यानंतर हकालपट्टी झाली होती. मात्र आता त्यांना पुन्हा एकदा प्रदेश सरचिटणीसपदी देण्यात आलं आहे. रोहित पवारांच्या वक्तव्यावर टीका करताना प्रफुल्ल पटेल म्हणाले, मला छोटं करू नका. सुनील तटकरे यांच्यासारखे ज्येष्ठ नेते 40 वर्ष राजकारणात आहे. त्यांना नव्या लोकांच्या टोमण्यांना उत्तर द्यावं लागतं, हे योग्य नाही. आमचंही स्टँडिंग आहे, असा टोला त्यांनी लगावला. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या संभाव्य युतीवर भाष्य करताना पटेल म्हणाले, ते दोघं एकत्र आले तरी वा वेगळे राहिले तरी काही फरक पडणार नाही. जी शिवसेनेची ताकद आहे ती आज एकनाथ शिंदेकडे आहे. मुंबई महापालिकेतील 90पेक्षा जास्त नगरसेवक त्यांच्यासोबत आहे. शेवटी निकाल मतपेटीतूनच ठरणार, असा विश्वास व्यक्त केला.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमचे माजी युवक अध्यक्ष सूरज चव्हाण यांना आम्ही पक्षाच्या कार्याची जबाबदारी राज्य पातळीवर आम्ही दिलेली आहे आणि हे निर्णय आमचे अध्यक्ष सुनील भाऊ तटकरे आणि सगळे ज्येष्ठ मंडळींनी बसून हे घेतलेलं आहे. शेवटी एक काम करणारा माणूस, त्यांच्या हातून काही चूक झाली असेल तर त्यांना आम्ही त्या पदावरून हटवलं, पण पक्षाचा शेवटी आमच्या तो एक जुना सहकारी आहे, ज्येष्ठ सहकारी आहे, त्यांना काहीतरी जबाबदारी दिली पाहिजे म्हणून आम्ही त्याची नियुक्ती केली आहे. पक्षामध्ये त्याबद्दल कुठलीही मतभेद असं आहे की उद्धव ठाकरे, राज ठाकरे एका काळात तर म्हणजे ते शिवसेनाचे दोन्ही घटकच होते बाळासाहेब असताना. आता एक वेगळं झालं आणि एकत्र आले तर काय फरक पडणार आहे? शिवसेना शेवटी आज एकनाथराव शिंदे ते वेगळे झाले, इतके त्यांच्यासोबत आमदार गेले, आज परत ते निवडून आलेले आहे, लोकांनी निवडून दिलेले आहे. आता ते दोन एक झाले की वेगळे राहिले काय फरक पडत नाही. जी शिवसेनाची ताकद आहे एकनाथ शिंदेच्याकडे आहे आणि नक्कीच मुंबई महापालिकामध्येही 90 पैकी जवळपास 55 जे नगरसेवक आहेत ते ऑलरेडी एकनाथ शिंदेच्या बरोबर आलेले आहे. ठीक आहे, आता जे काही असेल शक्ती प्रदर्शन आता मतपेटीच्या माध्यमातून लोकांना समोर येईल.